नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. बाजारात भरपूर प्रमाणात कैऱ्या आलेल्या आहेत, त्याचबरोबर त्या स्वस्त आणि फ्रेश अशा आहेत. तर आज आपण बघणार आहोत मस्त वर्षभर टिकणारा असा साखर आंबा किंवा मुरंबा कसा बनवायचा. एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे. 10च मिनिटात ही रेसिपी तयार होते. मुलांना बाहेरचा जाम किंवा सॉस देण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही हा घरगुती साखर आंबा किंवा मुरंबा बनवून ठेवू शकता. उन्हाळ्यात जेवण जात नाही, अशा वेळी ताटामध्ये जर असं काही चटपटीत असेल तर 2 घास जास्त खाल्ले जातात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. साखर आंबा किंवा मुरंबा बनवण्यासाठी इथं मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी बाजारातून आणल्यानंतर ती एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. म्हणजे काय होतं की कैरीला जो काही चीक वगैरे लागलेला असतो तो व्यवस्थित निघाला जातो. तर कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित कोरडी केलेली आहे. आता कैरीचा देठाकडचा भाग कापून घ्यायचा आणि या सगळ्या कैऱ्यांची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. तर इथं सगळ्या कैऱ्यांची व्यवस्थित अशी सालं काढून झालेली आहे. आता लगेचच ह्या सगळ्या कैऱ्या आपण अशा पद्धतीने किसणीने किसून घेणार आहोत. तर इथं अशा पद्धतीने आपली सगळी 1 किलो कैरी व्यवस्थित अशी किसून झालेली आहे. कैरी किसून झाली आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये घालूया 1 चमचाभर साजूक तूप. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंगा घेतलेल्या आहेत. लवंग आणि दालचिनीचा फ्लेवर या साखर आंब्यात किंवा मुरंब्यात मस्त येतो. हलकंसं परतून घेऊया आणि आता यामध्ये घालूया किसलेली सगळी कैरी. आता ही सगळी कैरी आपल्याला 2-3 मिनिटं तुपावरती चांगली परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं तुपावर कैरी चांगली परतली की छान तुपाचा असा मस्त स्वाद येतो मुरंब्याला. 2-3 मिनिटं तुपावरती कैरी छान परतून झाली आहे. आता यामध्ये घालूया साखर. मी इथं 750 ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण हे कैरीच्या आंबटपणानुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे कैरी जर तुमची जास्त आंबट असेल तर थोडी जास्त साखर लागेल आणि कमी आंबट असेल तर त्याच्यापेक्षा थोडीशी कमी लागेल. वाटीने प्रमाण म्हणाल तर मी 3.5 वाट्या इतकी साखर घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साखर विरघळली की थोडंसं चाखून बघायचं. म्हणजे काय होतं की साखरेचं प्रमाण आपल्याला परफेक्ट कळतं. साखरेऐवजी इथं तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. साखर जेवढी घेतलेली आहे तेवढाच गूळ आपल्याला इथं घ्यायचा आहे. तर इथं 2-3 मिनिटात आपली साखर व्यवस्थित विरघळलेली आहे आणि आता इथून पुढं हा साखर आंबा आपल्याला फक्त 7 ते 8 मिनिटं शिजू द्यायचा आहे. यावरती झाकण ठेवायची गरज नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि लो टू मीडियम फ्लेमवर हा साखर आंबा आपल्याला मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 मिनिटं इथं आपला साखर आंबा व्यवस्थित शिजवून झालेला आहे आणि बघू शकता याचा रंग बदललाय, त्याचबरोबर याला छान चकाकी आली आहे किंवा ग्लेज आलेली आहे. आता हा साखर आंबा शिजलाय की नाही हे कसं ओळखायचं, तर याच्यातलं थोडंसं मिश्रण बोटावरती घ्यायचं. बोटावर थोडंसं थंड करून ते आपल्याला चिकट लागलं बोटांना, व्यवस्थित त्याची तार येते अशा पद्धतीनं. तर मग समजायचं की आपला साखर आंबा परफेक्ट असा बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा साखर आंबा आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर इथं बनवून तयार आहे मस्त रसरशीत आणि चटपटीत असा आपला साखर आंबा किंवा मुरंबा. तर या पद्धतीनं हा मुरंबा किंवा साखर आंबा नक्की बनवून बघा. छान एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. महिनाभर बाहेर ठेवला आणि त्याच्यानंतर वर्षभरासाठी तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवला तरी अगदी उत्तम. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल Vaishali Bagal किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.